आपल्या आवाजाने रसिक प्रेक्षकांना मंत्रमुग्ध करणारे गायक म्हणजे Rahul Deshpande. मी वसंतराव या चित्रपटातून राहुल हे अभिनेते म्हणून मोठ्या पडद्यावर झळकले. राहुल व त्यांची पत्नी Neha Deshpande दोघेही सोशल मीडियावर खूप ॲक्टिव्ह असतात. अशातच राहुल व नेहा यांच्या वैयक्तिक आयुष्याबाबतची मोठी अपडेट आता समोर आली आहे. राहुल व नेहा हे वेगळे झालेत. घटस्फोटाची बातमी त्यांनी सोशल मीडियावर शेअर केली आहे. राहुलने सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत असं म्हटलंय की, प्रिय मित्रांनो, तुम्ही प्रत्येकजण माझ्या प्रवासाचा तुमच्या पद्धतीने एक अर्थपूर्ण भाग राहिला आहात आणि म्हणूनच मी तुमच्याबरोबर एक वैयक्तिक आणि महत्त्वाची अपडेट शेअर करू इच्छितो. मी तुमच्यापैकी काहींना ही बातमी आधीच शेअर केली. 17 वर्षांच्या लग्नानंतर आणि असंख्य आठवणीनंतर नेहा आणि मी परस्पर वेगळे झालो आहोत आणि स्वतंत्रपणे आमचे आयुष्य सुरू ठेवत आहोत. आमचा कायदेशीर घटस्फोट सप्टेंबर 2024मध्ये पूर्ण झाला. मी हे अपडेट शेअर करण्यापूर्वी थोडा वेळ घेण्याचा निर्णय घेतला, जेणेकरून खासगीरित्या सर्व काही होईल आणि सर्व काही विचारपूर्वक व्यवस्थित केले जाईल याची खात्री व्हावी म्हणून. विशेषतः आमच्या मुलीच्या रेणुकाच्या मनापासून आणि सर्वोत्तम हिताच्या दृष्टीने. ती माझी सर्वोच्च प्राथमिकता आहे आणि मी नेहासोबत तिचे अतूट प्रेम, पाठिंबा आणि स्थिरतेसह सहपालकत्व करण्यास वचनबद्ध आहे. हे आमच्यासाठी वैयक्तिकरित्या एक नवीन अध्याय चिन्हांकित करत असलं, हा आमच्यासाठी वैयक्तिकरित्या एक नवीन टास्क असणार आहे. पालक म्हणून आमचे बंधन आणि एकमेकांबद्दलचा आमचा आदर मजबूत आहे. या काळात आमच्या गोपनीयतेबद्दल आणि निर्णयाबद्दल तुमच्या समजूतदारपणा आणि आदराबद्दल मी खरोखर आभारी आहे. प्रेम आणि कृतज्ञतेसह राहुल. दरम्यान राहुल आणि नेहाच्या घटस्फोटाच्या बातमीने चाहत्यांना मात्र धक्का बसलाय. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.